महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळामध्ये "प्रजासत्ताक दिन" विविध उपक्रमांद्वारे साजरा. कोल्हापूर. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ, ललित कलाभवन, राजारामपुरी, कोल्हापूर येथे प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून ज्येष्ठ कामगार नेते सुरेश केसरकर यांच्या हस्ते ध्वजावंदन कार्यक्रम पार पडला. यावेळी शालेय स्पर्धांमध्ये यश संपादन केलेल्या जवाहर विद्यालयाच्या विद्यार्थ्यांना राज्य गुणवंत कामगार असोसिएशन यांच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्रे देऊन गौरवण्यात आले. सदर प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून देशभक्तीपर गीतांचे गायन करण्यात आले. तसेच उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते जिलेबीचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे सुरेश केसरकर यांनी प्रजासत्ताक दिनाचे महत्त्व विशद करून सर्वांनीच जागृत नागरिक या नात्याने सजग असणे आवश्यक असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी कामगार कल्याण अधिकारी विजय शिंगाडे, संभाजी थोरात, वसंत पाटील, विदुल परांजपे, बाळासाहेब कांबळे, संतराम जाधव, अनिता काळे आदींनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी प्रमुख पाहुणे व मान्यवरांचे कामगार कल्याण अधिकारी विजय शिंगाडे यांनी गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष वसंत पाटील यांनी मान्यवरांना रोप व आरोग्यविषयक पुस्तके दिली. यावेळी भगवान माने, रघुनाथ मुधाळे, विजय आरेकर, बाळासाहेब कांबळे, संतराम जाधव, संजय सासने, संभाजी थोरात, मुनीर मुल्ला, अनिता काळे, प्रमिला शर्मा, मोनिका मिठारी, मनोरमा सरदेसाई, माधुरी चौगुले, विदुला परांजपे, शुभांगी कुलकर्णी, सरदार सुतार, DR Pawar, Sunil Kumbhar, Sanjay Sutar, Dheeraj More, Tanaji More, Asavari Chavan, Pramod Koli, Ketan Sawant, Rishikesh Joshi, Kishore Radhanagharikar, Suresh Hadpad, Avinash Kalgutgi, Vitthal Karmalkar, Vanita Suryavanshi, Rajshri Lakhe, Sushma Solapure, Vedika Chavan तसेच नेहरू विद्यालयाच्या शिक्षिका सारिका पाटील, शोभा शिंदे, मनीषा खोचगे व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक स्वाती वायसळ यांनी केले, तर आभार सुजाता कलगुटगी यांनी मानले.